नीट नीट नीट. अ धरू लागा धरू लागा, गळ लागल बरं का. दोन गळ त्याला, दोन गळत
आम्ही आलो थोडं थोडं. हा एक राहिला, एक राहिला. सकाळी आलता ना तो लवकर.
लागला बघ परत.
हलवले ना नीट. तिकडे टाका. जा रे पण यावं जारेवर ठेवायचं आणि मग टाकायचं.
तर चला लोकेशनवर येऊन पोहोचलोय बघा मित्रांनो. आणि आज आपल्यासोबत किती मंडळी बघा, सगळे वसंतच्या इकडे आलोय आपण. वसंत काय कर वसंत, जरा वसंत लांब उभा राहिलंय. तर चला एकदम जबरदस्त लोकेशनवर आलोय मित्रांनो. इथं आपल्याला फिशिंग करायचंय आणि सोबत कुकिंग सुद्धा. ते बघा तिकडे पिंकी द्यायचं, दगडी लगेच गोळा करायचं काम चालू झालं आहे. तर चला फिशिंग करूयात आधी आणि मस्तपैकी कुकिंग करूयात.
ही ही आणलेली बारीक
हा, याच्यावर ठेवलं तरी जमल ना.
नाही ना करायला नाही ते लय वाटत असते.
हा, पाऊस पडून गेलाय त्याच्यावर.
तर एकदम जबरदस्त लोकेशन आहे बघा मित्रांनो, एकदम भारी लोकेशन आहे. आणि इथं आपण रेसिपी बनवणार आहे एकदम मस्त. आणि आज आपल्यासोबत भरपूर सारी मंडळी.
तिला नाही द्यायचं बरं का.
हो,
अगं चल ना तिच्याकडे पहिलं.
आपलं सामान जे आहे ना मित्रांनो ते बघा झाकून ठेवतायत, कारण की आधी आपल्याला फिशिंग करायला जायचं आहे त्यासाठी. अरे हळू हळू <laughs>
तिथं ठेवा वरती.
ते गाय लवडणार नाही ना, डायरेक्ट नदीत जाईल.
काय बाटले ना, हा ना.
नाही कोण नाही का यांच्यात?
वसंतकडे आलोय, बघू वसंतला एकदम भारी लोकेशनला तर आणलंय, पण मेन म्हणजे ना मासे लागायला पाहिजे.
लागते नाही तर ना एवढ्या जागेमध्ये एक पॉईंट तर आहे, पण तिथं एखाद्या वेळेस आता लागले तर लागते.
हां हां
बघू आता पहिले तर जाऊन बघू.
हम्म. तर चला जाऊ, बघू, फिशिंग करूयात. तसं तर आपण एवढी माणसं असल्यामुळे ना आधीच ऑलरेडी चिकनची व्यवस्था करून आलोय आणि ना आज चिकनची थोडी वेगळी रेसिपी ट्राय करायची, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. चला आता मासे पकडून घेऊयात, बघू आपल्याला किती मासे लागत आहेत. या साईडला या झाडांच्या खाली आपण ते सगळं सामान आपलं ठेवलं आणि आता इकडं आलो बघा. तर या साईडला गळ टाकले, तर एकदम भारी एकदम मोकळी जागा आहे मित्रांनो आणि मासं लागायला सारखी जागा आहे बघा मस्त.
आणि तो मासा धरीत नाही हातामध्ये, दाबून धरलेलं.
आणि इकडं हे बघा सगळ्यांनी हे लावले, तर आपलं रोड आणि लंबदोर टाकून ठेवले. तर वसंत हे करतोय, मरळीसाठी ट्राय करतोय मित्रांनो.
काय हो?
असतात का मरळी या साईडला पण?
असतात.
हा ना,
हम्म. एकदम मोठ्या साईजचे असतात, पण भेटले तर,
हां हां हां
नाही तर जास्त करून नाही भेटत ते.
ते लाजत लय.
हा ना.
लाजले ती इकडच फिरून राहिली.
<laughs> तिला माहित आहे ना,
काढते आता. इकडं पण लागले.
दिसत ना मला, वडतंय बरं का, अशी का चांगलं बरं का.
चांगलं होतंय.
हां वडतंय, वडलं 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 बघ.
थांबा ना, नीट खाऊ द्या की.
हां हां खा खाऊन जायला अगं. <laughs> ओय शपथ.
लय मोठा आहे ना.
हा जमतंय का नाही? मागं जा, मागं असे का, मागं जा, मागं जा, मागं सरकत. हा नीट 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 मागं जा ना, पडल खाली. अगं मागं जा,
मागं जायला जागा नाही ना.
अगं तुटल. नीट नीट नीट.
अगं ते
हो धरू लागा, धरू लागा, गळ लागल बरं का, दोन गळ त्याला, दोन गळत.
बापरे,
अरे एकच नंबर, कसला मोठा कोळस लागला बघा.
मस्त उडी जात ना.
हा, लय अडकलाय तो.
हा
लय अडकलंय.
हा,
हा नसतं निघालं. ए आतमधनं कोण टाकू ते, निघून जाईल.
दाखव, नीट पकडा बरं.
हा बघा कसला मोठा कोळस लागला मित्रांनो, एकच नंबर.
मस्त आहे ना.
हा ना, हा ना, तेच ना, आणि पहिल्यांदाच लागला तिला.
लय मोठा आहे.
तर चला एक मासा तर लागला मित्रांनो आपल्याला. आणि बघा परत आता गळ टाकून ठेवले, अशी का लावायला लागले, ते ओढतंय बघा कसं. आणि ना मेन म्हणजे लगेच लगेचच ओढतंय.
लागलंय
<laughs> लागलं ते.
लागलंय.
अरे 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 हळू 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 हळू.
हळू घ्या, हळू घ्या. आहे बरं का, कानच आहे
कानूस आहे.
अरे कसला मोठा कानस आहे बघा.
कानाच. आता आता हळू घ्या, उचलून घ्या.
लागला आहे. हा ना, लागला ना. अगं तुला हे निघून गेला पीठ.
पंखात पण घुसले ना.
नाही हम्म, लय
दाखवा बरं नीट नीट दाखवा. तर चला दोन मासे तर भेटलेत बघा लगेच लगेच मित्रांनो, एकदम मस्त. आणि साईज सुद्धा बघू शकता एकदम भारी,
परू.
एकदम असे जवळच मासे लागतात मित्रांनो. सुरुवातीला आम्ही ना असं लांब टाकलेलं तिकडे लागत नव्हते. चला आता मी पण ट्राय करतो थोडा जाऊन, बघू लागतायत का मला. हृदय काय होतंय? <laughs> हृदयला ना दरवेळेस नेमका डायरेक्ट शेवटी मासा लागत आहे. वडतंय वाटतंय बघ, ते वडतंय. थांब बरं का, थांब ओढू दे चांगलं. वड हृदय, लागलं लागलं. अरे वड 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 वड, कोळस आहे. <laughs> काढ काढ काढ, खाली ठेव. हे बघा कोळसा लागतायत बघा. अरे थांब ना, हलू नको. मस्त.
पप्पा, मी मासे ठेवला आतमध्ये पण. अरे गप नाही, इकडे शूटिंग चालू.
अरे लागला बघ.
लागलाय काय?
मग आईला लगेच लगेचच बसलो, लगेच लागला बघ.
किती लांब गेलाय तिकडं? लागलाय का? किती लांब आहे?
लागलं ना, आला बघ.
हा, दिसला दिसला.
आता तुम्हाला नसेल कोळस लागत बघ, चिलापी लागली.
मस्त रे. हा, मस्त साईज आहे ना.
एकच नंबर. आपला चिकन वेस्ट जात वाटतंय, मासेच तळायला लागत आपल्याला. हा हे बघ
मासेच तळायचे. मागच्या वेळेस त्यांचाच व्हिडिओ बघितलेला.
एक नंबर चिलापी लागले बघा, एकच नंबर मस्त. तरीच असते मरळ अशी काय पिल्ला घेऊन चालते डायरेक्ट ते. हा बघा किती आता.
हा का?
हा हा लय येत, अय लय येत, लय पिलत.
बघा इकडं आली बघा. बापा, इकडे या ना, इकडं लय पिलत.
हा अगं कसला जवळ बघा मित्रांनो, मरळ चालली इथं एकदम शेजारीच.
हो, इकडं आली बघा ना.
आम्ही आलो थोडं थोडं. हा एक राहिला. एक राहिला.
काय खाल्लं?
लागला बघ परत.
लवकर.
हं? पोहे आहे तर पिशवीमध्ये. सकाळी पोहे केलते.
ए ते ते घे तिकडे सर, असं लागलं मला.
जायला पाहिजे.
स्वतःच काढा तुम्ही, <laughs> माझा जायला पाहिजे. हे बरं आहे.
अं, लागलंय का? किती वेळ?
लागलं लांब गेलं तर का, लय लांब टाकलेलं ना मी त्याच्यामुळं.
हा किती बारीक पाहिजे. अरे अरे रे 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 रे, मस्त आहे ना.
ए बारीक आहे का बघ, कसलं आहे बघ. हा
काय आहे, कोळस आहे का काय?
काय ना कोळसासारखं दिसते.
हा, कोळस आहे. अरे अरे अरे,
हा असं आहे.
वर जाईल ते. माणसं बघितल्यावर यांना काय.
जाईल ना, घे ना आता काढून. जडे रे,
मग मोठे कवडस
कवडं आहे तो.
कवडच आहे.
कवडस आहे, कवडस कसली आहे बघा, एकदम बिग साईज मध्ये कवडस लागले मित्रांनो, एकच नंबर. जेव्हा आपण असं येतो ना सर चिकन बिकन घेऊन तेव्हाच मासे लागतात, आणि असं आलो ना की फक्त मासेच बनवायचे तर तेव्हा त्या वेळेला नाही लागणार असे मासे. तरी बघा कसले मासे, एक नंबर. ते कवडस एक दोन कोळस आहेत ना, अशी काला सगळ्यात पहिल्यांदा कोळस लागला, तो लय मोठा होता. चला आता बस, चला स्वयंपाक बनवायचे, चार वाजले तर.
जायचं काय?
हा चला ना, चला परत टाइम होईल.
चल समज.
मासे तर पकडून झालेत मित्रांनो, आता आता जाऊयात मस्तपैकी रेसिपी बनवूयात. तर आज आहे ना जबरदस्त मजा आली मित्रांनो, सगळ्यांना मासे लागले आणि भरपूर सारे मासे लागले आज गळाला. तर एवढंच की कोळस आणि कवडस मासे लागत होते. बघा सगळे चालू आहे आता, मस्तपैकी सावलीला जाऊयात. कधी सकाळपासून उन्हामध्येच फिशिंग करत होतो आपण. तर बघा आलो आता आपलं सामान जिथं ठेवलेलं तिथं पाणी द्या बाबा आधी.
येतं म्हणून ते दगड उचले ना म्हणून. चला आता आपण स्वयंपाक करून घेऊ मस्त. आता आपण चिकन फ्राय बनवणार आहे, माशाचं कालवण, भात, भाकरी. कुणाला खायचे का? त्यांना का खायला
आधी तर ना आमचा प्लॅन होता फक्त चिकन सिक्स्टी फाय बनवायचा, पण सगळ्यांना असं एकदम भूक लागली मित्रांनो, सकाळपासून आम्ही नदीलाच आहे. तर आता ना आपण काय काय बनवणार आहे, एकदम चिक चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहे, त्याच्यासोबत माशाचं कालवणसुद्धा बनवणार आहे आणि भाकरीसुद्धा इथंच बनवणार आहे, भात भाकरी असं एवढं काय काय सगळं बनवणार आहे. तर सगळे बघा मागं बनवायला तयार झाले, चूल वगैरे पेटले. चला आता स्वयंपाक करूयात.
भाकरी करा.
चिकन धुवून घेते.
जायचं सगळं नदीत काय नाही, सगळं येतील मास, सगळं मोठं मोठं
हा ना <laughs> हृदय बघा इकडं सुद्धा लागलंय मासं पकडायला आल्यावरती, या साईडला सुद्धा.
लावते. मस्त आपण आहे ना लिंबू पिळून घेऊ आधी.
आता मसाले टाकून घेऊयात.
हळद टाकते,
हां, पहिल्यांदाच आपण सिक्स्टी फाय बनवणार आहे. तर बघा हळद टाकून घेतले.
धना पावडर, गरम मसाला टाकते, चिकन मसाला पण आहे,
चिकनच्या मापाने टाक. हां, तर सगळे मसाले असे बघा टाकून घेते त्याच्यामध्ये.
आणि हे लाल तिखट टाकते, मस्त ही मिरची पावडर आहे नाही का, कलर यावा म्हणून आपण आहे ना काश्मीरी लाल मिरची टाकून घेणार आहे थोडी.
हां हां
लाल तिखट टाकलेलंच आहे आपण थोडंसं.
हां, सिक्स्टी फाय मसाला येतो.
चिकन टिक्का सिक्स्टी फाय मसाला, एक किलो चिकनचा असेल बरोबर.
चला मित्रांनो बघा सगळे मसाले टाकून झालेत आता. आणि त्याच्यामध्ये आता हे मक्याचं पीठ आहे ते पण घालून घेते. हां टाक टाक टाक. हां, उलट कमी पडणार ते.
अहो एवढं काय काय टाकलंय
मग एकतर पहिल्यांदाच बनवतोय, होते का नाही व्यवस्थित?
बरं, मग ते धुवून खाता येणार नाही, चांगलं नाही झालं मग काय करायचं, व्यसन करायचं डायरेक्ट.
मग मासेच खायचं फक्त काय. सगळे मसाले मित्रांनो बघा आता ते मिक्स करून घेते असे का व्यवस्थित. मस्त चिकन सगळं मित्रांनो मिक्स करून घेतले आपण. सगळे मसाले आता व्यवस्थित लागले पाहिजे असं. आणि आता आपण अर्धा तास असंच ठेवणार आहे.
मस्त लागले बघा,
मस्त बघा चिकन व्यवस्थित, चिकनला व्यवस्थित मसाला लागलेला आहे.
पातळ झाले ना, जळून जाईल बरं खाली.
ए काय लागला का मासा?
हा ना, लागलं येतोय.
<laughs> एकदमच जबरदस्त लोकेशनला पार्टी चाललेली आहे बघा आमची. कापता येत नाही ना
लार नाही, सुरी दे ना, उठून जाईल.
आता आता बेस आता बेस
तुला मांडीच्या
बघा इकडं मासे साफ करायचं काम चालू आहे मित्रांनो. तिकडं चिकन वगैरे बनवायचं, भाकरी सगळं मस्तपैकी सगळेजण एकदम मस्त सोबत असं स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. तर चला आता चिकन तळून घेऊयात.
कसं दिसतंय मस्त.
लांब लांब टाका जरा,
हा एकमेकीला म्हणजे चिटकणार नाही.
चिटकणार नाही. तसं एक तिकडे टाका. जा रे पण यावं, जा रे ठेवायचं मग टाकायचं.
हम्म.
बस बस बस, हलवायला लागेल.
मस्त मस्त.
ते खाल ना शिजला ना मग बरोबर होते.
बरोबर मोकळं होत आहे ना.
हा मग वडा नको सगळा एक सोबत
त्याला नको राहू दे, त्याला लय वेळ शिजवायला लागला.
एक साईडला. हा.
हे पहिल्यांदाच बनवतोय का कसे का?
हा पहिल्यांदाच
आपण घरीच एकदाच फक्त बनवलेलं ना.
एकदाच लय म्हणजे नाही का,
हा हे कर बरं, कर बरं उलट आता.
मस्त कलर आलाय बघा, एक नंबर.
अरे
हे बघा
ही पिठलेला ही नेली ती टाकू.
बसता येईना ना तिथं.
तर चला मित्रांनो, बराच वेळ झाला आपण शिजवत होतो चिकन. आता काढून बघूयात कसं झालंय. भजी सारखं वाटतंय का, एक नंबर असं कसं आहे बघ ना.
किती छान कलर पण आलाय ना, एकदम असं खरपूस खरपूस झालं बघा ना, म्हणजे सगळं प्रमाण व्यवस्थित झालंय.
हा मस्त, एकदम मस्त झाले ना.
हा
अरे कसलं भारी वाटतंय बघा, एक नंबर कलर वगैरे आलेला आहे मित्रांनो आणि जबरदस्त.
हा एकच नंबर आहे ना,
चला आता पटापट आहे ना.
एक एकदम भारी बघा ना.
हा ना, एकदम भारी झालंय मित्रांनो. तर खायला कसं आहे तेच बघायला पाहिजे. <laughs> दिसायला तरी एक नंबर झाले.
आता आम्हाला नका सांग.
हा <laughs> बरंच लय मित्रांनो, आता बनवून घेऊयात सगळं. हे बघा परत एकदा टाकलंय आणि तिकडे भाकर सुद्धा जा व्हायला लागले, मस्त बाजरीची भाकरी सुद्धा. एकदम असं तोंडाला पाणी यायला लागलं मित्रांनो बघूनच.
हा हा हा
आणि चिकन असं पहिल्यांदाच बनवतोय. मासे सुद्धा आपले साफ करून झालेत मित्रांनो. ते बघा तिकडे मासे सुद्धा साफ करायचं चालू आहे काम, ते सुद्धा आता होणार आहे.
गरम आहे गरम आहे. चमचे द्या बरं त्याला.
तर चला आता आहे ना सगळं तळून घेऊयात. सगळं झालं ना की मग दाखवतो तुम्हाला. भाकरी सुद्धा होत आहेत मस्त भाकरी, बाजरीच्या भाकरी सोबत चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि त्याच्यासोबत मासा माशांचा रस्सा सुद्धा आपण बनवणार आहे.
पाणी लावा ना, तापले असेल ना टाका जरा लय नंतर मोकळं होत आहे ना.
होतंय मग.
हा
मम्मा प्याला
भात काढलं म्हणून पार्टी फ्री काय?
हा.
आले असं असं वाटतंय
नाही ना,
पैकी आता मसाला मित्रांनो एकदम शिजलाय आणि अशी का आता मासे टाकते बघा त्याच्यामध्ये. मस्त माशाचं खा चांगलं हे हा ना, लगेचच फ्रेश फ्रेश एकदम मासे.
एकदम नदीतून पकडलं तर एकदम बघा ना, डायरेक्ट नदी पकडला लागते.
आणि भरपूर मासे आपण मित्रांनो साफ करून घेतले आणि बाकीचे सुद्धा आपण ठेवले का असे का लय पकडलेले.
हा
आम्ही बरेच लय जण होतो ना मित्रांनो, त्याच्यामुळे थोडे थोडे लागले, पण बरेच लय मासे भेटले होते आपल्याला. त्याच्यातले आपण फक्त तीन चारच मासे फक्त साफ करून घेतले. तर तर हे ना कालवण करणार आहे.
लाल लाल दिसत आहे.
कालवण आपलं रेडी झालंय. तर घ्या आता उतरून घेऊयात.
हो हो, ते लय महत्वाचं आहे.
हम्म.
ते नाही.
जेवण
चला फायनली मित्रांनो सगळं रेडी झालंय बघा आणि सगळे जेवायला बसलेत. चला आता जेवण करून घेऊयात. आज एकदमच भन्नाट झालेलं आहे सगळंच मित्रांनो, माशाचं कालवण, चिकन सिक्स्टी फाय आणि बाजरीच्या भाकरी. तर चला आता जेवण करून घेऊयात.
बस.
साठत परत घाट कचरा करून ये तुम्ही दे, ये नाही मला देता येणार.
ए हृदय, तुम्ही मध्येच कसे बसल्यात? येणार काय?
नाही.
थांबा, हातात घेऊ दे नीट.
ओके, तर बघा मित्रांनो एक नंबर असं ताट वाढून दिलंय मला. बघा बाजरीची भाकरी, मस्त माशाचं कालवण, भात आणि चिकन सिक्स्टी फाय.
दादाला दे.
तर चला आता सगळ्यांना वाढायचं काम चालू आहे.
धर.
चला आता जेवण करून घेऊयात मस्तपैकी.
परी ते हे करते का बरं?
मस्त एकच नंबर मित्रांनो.
तर ते धर त्याला.
आणि पार संध्याकाळ होत आली बघा आता, आणि सगळ्यांना अशी भूक लागली आणि जेवण बघून तर अजूनच भूक लागलेली.
तू बाजूला हो तिथून, जा तिकडे बाजूला. पुरं
नाही एवढं पुढं वाढ. जेवण पण वाढू का भाकरच आधी?
नाही ना, भाकर खाऊ दे ना.
भाकर अर्धे अर्धे वाढा ना. तेच ना.
धर ठेव.
चिकन शिजले का नाही बघ. मासं तर काय आपण नेहमीच बनवत असतोय नाही का?
हा, मासे तर खातोय.
ते जरा नवीन वेगळं केलंय ना आपण. हम्म.
चांगलं शिजलंय.
एकदम मस्त शिजले का ना
हम्म, एकदम भारी. पूर्ण शिजलंय.
हॉटेलमधल्यासारखं.
हा.
<laughs> तर चला मित्रांनो, सगळ्यांना जेवण बघा वाढून झालेलं आहे आता. आता आपण पण जेवण करून घेऊयात. एकदम असं भूक लागल्यासारखं झालं जेवण बघूनच.
तर ताट तुम्ही आणले? इथंच बस, जाऊ नका लय लांब.
मुंगळ्या तिथं.
तर बघा चिकन अरे एक नंबर शिजले हा पूर्ण. हे बघ भारी,
कसं झालंय?
मी सांगू नाही शकत
मी बनवलं ना चांगलं.
एवढं भारी झालंय ना मित्रांनो,
ये दोन प्यारा दिसत के ये तीन जण दिसत क्या नाही क्या.
लय भारी झालंय रे. म्हणूनच हृदय ते सारखे मागत होते बरं का.
हा.
तर चला फायनली मित्रांनो सगळ्यांचं जेवण झालंय बघा, कसं शांत बसले सगळे आता एकदम फुल जेवण करून. वसंत कसं वाटलं मग आजचं जेवण?
एकदम भारी, मस्त होत.
हा परत कधी येऊ मग?
परत अं, काय बनवायचं?
खेकडे.
खेकडे का?
हा
ते असंच तळायचे का?
खेकडे तळू ना. हा असेच तळू खेकडे.
<laughs> मग या, मग बनवू की.
हा हा जरा मोठे मोठे भेटले ना की मग येऊयात.
हा, चालतंय.
सगळ्यांचं जेवण झालंय मित्रांनो आणि बघा सगळं आता बरोबर चालू आहे. चला आता जाऊयात घरी आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.